अकोला शहरातील बाळापूर रोड परिसरात राहणारा सव्वीस वर्षीय युवक अक्षय विनायक नागलकर हा दिवाळीच्या दुसऱ्या दिवसापासून म्हणजेच बावीस ऑक्टोबर रोजी सायंकाळी पाच वाजल्यापासून बेपत्ता झाला आहे. पंधरा मिनिटात येतो, जेवण तयार करून ठेव असे आईला सांगून तो घराबाहेर पडला, पण तो परतलाच नाही. अखेर आज चौथ्या दिवशी अक्षय नागलकर यांचा खून झाल्याचे उघड झाले आहे.
दिनांक तेवीस दहा दोन हजार पंचवीस रोजी अ, फिर्यादी अ, सौ शीला विनायक नागलकर यांनी त्यांचा मुलगा नामे अक्षय विनायक नागलकर, वय सव्वीस, हा मिसिंग असल्याबाबतची तक्रार डाबकी रोड पोलीस स्टेशन येथे दिली होती. आणि अ, त्या अनुषंगाने अ, सदर घटनेचं गांभीर्य पाहून माननीय पोलीस अधीक्षक साहेबांनी तात्काळ दोन एल सी बीच्या टीम, माझ्या ऑफिसकडून दोन टीम, एस डी पी ऑफिसकडून आणि डाबकी रोड पोलीस स्टेशनच्या दोन टीम, अशा एकूण सहा टीम आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी अ, जिल्ह्यात आणि बाहेरच्या जिल्ह्यांमध्ये, ज्याच्यामध्ये अमरावती आहे, बुलढाणा आहे, अ, त्यानंतर जालना आहे, अशा एक चार पाच जिल्ह्यांमध्ये आम्ही टीम रवाना केल्या. आणि अ, त्या- त्यामध्ये टेक्निकल अँगल बघून त्याच्यामध्ये अ, आपण या निष्कर्षापर्यंत पोहोचलो की चार जण जे संशयित होते त्यातले ते चार जण आपण संशयित ताब्यात घेतले. त्यात त्यांच्याकडे सखोल चौकशी केली आणि त्या चौकशीच्या अंती आपल्याला अशी माहिती मिळाली की त्यांनी अ, सदर मिसिंग व्यक्ती अक्षय अ, नागलकर याला अ, एका हॉटेल एम एच थर्टी या हॉटेलमध्ये बोलवून तिथे त्याच्यावर वार करण्यात आले. तिथून त्याला अ, तिथे वार केल्यानंतर त्याला तिथून ते एका शेतात घेऊन गेले अ, आणि त्या शेतामध्ये त्या संबंधित व्यक्तीला त्यांनी अ, मयत करून त्याला तिथे जाळण्यात आलं. आणि ते जाळल्यानंतर ते जे शेत आहे त्या शेतामध्ये एक अ, टिनाचं शेड होतं, त्या शेडमध्ये त्याला जाळण्यात आलं. त्या शेडमध्ये जाळल्यानंतर ते अ, जे उर्वरित जे अ, राख किंवा इतर ज्या गोष्टी होत्या त्या त्यांनी डिस्पोज केल्यात आणि जे टीन होतं, अ, टिनाचं शेड, त्याला त्यांनी कलर वगैरे करून तिथले पुरावे नष्ट करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. तर आज रोजी आपण या सर्व घटनेच्या अनुषंगाने अ, डाबकी रोड पोलीस स्टेशन येथे मिसिंगच्या अ, फिर्यादीवरून आपल्या पोलीस अधिकारी अ, यांच्या अ, यांची तक्रार घेऊन त्यामध्ये तीनशे दोनचा कलम वाढवून आपण गुन्हा दाखल करत आहोत. आणि या गुन्ह्यामध्ये आतापर्यंत जे आपले संशयित होते ते चार जण आपल्या ताब्यामध्ये आहेत. जे म जे मुख्य आरोपी आहेत ते चार जण आपल्या ताब्या पोलिसांच्या ताब्यामध्ये आहेत. आणि अ, उर्वरित जे अ, ज्यांनी मदत केलेली आहे अशा लोकांसाठी आमच्या टीम यावेळेला अ, बाहेर जिल्ह्यांमध्ये त्यांचा शोध घेत आहे.
अक्षय नागलकर यांच्या तपासासाठी स्थानिक गुन्हे शाखा आणि डाबकी रोड पोलीस ठाण्याचे दोन स्वतंत्र पथके तयार केली होती. ही पथके अकोला, अमरावती आणि इतर संभाव्य ठिकाणी शोध घेत होती. त्याला घरून सोबत नेणाऱ्याने पोलिसांना याविषयी सर्व माहिती दिल्याची माहिती आहे. दरम्यान या प्रकरणात पूर्व वैमनस्यातून ही हत्या झाल्याची माहिती आहे. अक्षयचा शेवटचा mobile phone Balapur road railway gate आणि राजपूतपुरा खोलेश्वर रोड परिसरात सक्रिय होता.
घेतलं, एक अमरावतीमधून ताब्यात घेतलेला आहे, त्यानंतर खामगाव अ, बुलढाणा जिल्ह्यामधून काहींना ताब्यात घेतलेलं आहे.
सर, हे ताब्यात केव्हा घेतलेले आहे?
अ, हे काल आपण अ, त्यांना अ, घेतलेलं आहे.
पी सी आर आहे.
नाही, आम्ही
नाही, पीसीआर नाही. पीसीआर आता आज अ, आपण काल चौकशीसाठी त्यांना आपल्या टीमने घेतलं होतं मिसिंगमध्ये आणि आज ऑफेन्स रजिस्टर होईल त्याच्यामध्ये, त्यामुळे आज अ, त्यांना रीतसर अटक करू आपण.